Morshi तालुक्यात अत्यंत महत्त्वाचे असलेल्या Morshi तालुका खरेदी विक्री संघाच्या 17 जागेसाठी रविवारी मतदान होऊन सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सकाळी 9 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. दुपारी 3 वाजता निकाल घोषित करण्यात आला होता. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत सहकार पॅनलचे 12 सदस्य विजयी झाले आहेत. शेतकरी परिवर्तन पॅनलचे 5 सदस्य विजयी झाले आहेत. सेवा सहकारी संस्था मतदारसंघातून सुनील कडू, मनोज टेकाडे, गजानन ठवडी, संतोष ढोमणे, स्वप्नील पाथरे, मंगेश बंडू सावत, अवधूत बोंडे, पंकज विधळे विजयी झाले आहेत. वैयक्तिक मतदारसंघातून प्रमोद घारड, प्रभाकर जवंजाळ, आनंद टावरी, दिलीप मालपे संचालक म्हणून विजयी झाले आहेत. इतर मागास प्रवर्गातून संदीप रोडे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन उमाडे यांचा पराभव करून विक्रमी मताधिक्याने विजयी झाले आहेत. तर विमुक्त जाती भटक्या जमाती मतदारसंघातून विनोद ढवळे संचालक पदावर विराजमान झाले आहेत. अनुसूचित जाती व जमातीमधून नरेंद्र रामटेके विजयी झाले आहे. महिला राखीव मतदारसंघातून वैशाली काळमेघ, आशा भेले विजयी झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था राजेश भुयार व नंदकिशोर दहीकर यांनी काम पाहिले. पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सर्वच विजयी उमेदवारांनी गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा केला. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.